هنار وسيم आणि मी या महिलांसोबत आलेली आहे मी पण एक शेतकरी आहे मी जर का यांच्यासोबत आलेली आहे तर माझा एकच हेतू आहे की आमचं गाव पुनर्वसनमध्ये असल्यामुळे रस्त्याची आम्हाला कुठल्याही प्रकारची गरज नाही आहे आणि आम आमचं गाव पुनर्वसन व्हायला पाहिजे रस्ता आम्हाला नको आहे रस्ता हा येतोय रस्त्याला इतका निधी उपलब्ध होतोय चार कोटी छप्पन लाख रुपये निधी हा रस्त्याला उपलब्ध झालेला आहे आणि रस्त्याचं काम आहे तात्काम आहे बरं गावाचं पुनर्वसनाचं काम काब तात्काळ नाही होते गावाचं पुनर्वसनाचं काम बी तात्काळ व्हायला पाहिजे ना गावाला पण निधी येऊन गेलेला आहे मग गावाचा निधी आलेला आहे तर मग जागा वाटप व्हायला पाहिजे जागा वाटप करून सरकार सर्वांना त्यांनी प्लॉट वाटप करून द्यायला पाहिजे आणि नि जो निधी आलेला आहे त्याच्यामधून ज्याची जी रक्कम आहे त्यांना ती झोपली गेली पाहिजे आमच्या गावात आज अशी स्थिती आहे की एकही घर व्यवस्थित नाहीये सगळे घर पडण्याच्या स्थिती आहे आणि जर का रात्रीच्या वेळी घर पडले तर तिथं घरं पडल्यानंतर ते लोक मरतील याला कोण जबाबदार राहणार शासन जबाबदार राहणार आहे का आज आम्ही आमचं घर पडलं तेव्हा आम्ही तिथं नव्हतो नाही तर आज आमच्या घरात सुद्धा आम्ही तीन लोक मरलेलो असतो मागच्या वर्षी आणि शासन जर काही मेलेले प्रेती तर आमच्या गावातील लोक आणत असतील आणि त्याच्यावर जर शासन लक्ष देत असेल आणि आम्हाला करत असेल तर आम्ही याला पर्याय काय ठेवायचा आम्हाला आत्महत्या शिवाय पर्याय काय उरतोय आम्हाला आत्महत्या करून घ्यायची का शासनाचा हाच हेतू आहे का की शेतकऱ्यांनी आत्महत्या करून घ्यायची शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलं यासाठी निर्माण केलं का शेतकऱ्यांनी आत्महत्या करून घ्यावी म्हणून शिवाजी महाराजांचा कोणता हेतू होता की बुवा शेतकऱ्यांना न्याय मिळावा स्त्रियांना स्त्रियांवर अन्याय होऊ नको अत्याचार होऊ नये म्हणून शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र स्वराज्य निर्माण केलेलं होतं ना या महाराष्ट्रामध्ये ही स्थिती आहे आज जर शासन आमच्यावर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील लोक असून सुद्धा आमच्यावर जर शासन लक्ष देत नसेल तर आम्ही शासनाविरुद्ध जायला काय आम्हाला हरकत नाही मग आम्ही इथं आत्महत्या करायला कलेक्टर ऑफिसला यायचं का आम्ही तेच पर्याय पुढे आपण हे करणारे की आम्ही इथं जर आम्हाला शासन कलेक्टर साहेब जर भेटत नसेल वारंवार आम्ही त्यांना निवेदन देतोय आमच्या गावातील ग्रामस्थ येऊन चार पाच वेळेस त्यांना निवेदन देऊन गेले निवेदन दिलं तरी आम्हाला कलेक्टर साहेबांकडनं काहीच उत्तर मिळालेलं नाही गावात आम्हाला नोटिसा येत आहे नोटीसा आम्ही जर स्वीकारत नसून आम्ही नोटिसा स्वीकारलेल्या नाहीत एकही शेतकऱ्याने त्या नोटीसांच्या यातल्या दिलेला नाहीये तरी ना सुद्धा हे नोटिसा नसल्यावर सुद्धा आम्हाला कस काय तिथं रस्त्याची मोजणी चालू झालेली आहे रस्त्याचं काम कसं काय चालू झालेलं आहे मग पुनर्वसनाचं कामाला का शासन एवढं हे करत आहे पुनर्वसनाच्या कामाला शासन लक्ष का नाही देते रस्त्याच्या कामाला शासन का लक्ष देत आहे कारण त्यांना पैशांचा दबाव असेल म्हणून पैसे खायला भेटत आहे त्यांना मग शासन पैशांचा वापर करतोय एका शेतकऱ्यांचा गैरवापर करतोय शेतकऱ्यांकडे शासनाने लक्ष द्यावे नाही तर शेतकरी हा आत्महत्या यांना कोणताच पर्याय उरलेला नाहीये आणि आमच्यामध्ये जेवढे सर्व शेतकरी तेवढे सर्व रस्त्यामध्ये ज्यांची जमीन जाते तेवढे शेतकरी इथं हजर आहे आणि जेव्हा मोर्चा आलेला होता की किंवा रस्ता पाहिजे तेव्हा एकही शेतकरी त्यांच्यामध्ये नव्हता जो शेतकरी त्यांच्यामध्ये असेल त्यांना तुम्ही विचारून बघा की तुम्ही स्वतः शेतकरी असून तुम्ही ती जमीन द्यायला तयार, एक तयार का एकही शेतकरी जर का जमीन द्यायला तयार नाहीये रस्ता कसा काय होतोय तिथं म्हणजे शेतकऱ्याचा एकही शेतकऱ्याची मान्यता रस्त्याला नाहीये शेतकऱ्यांना फक्त पुनर्वसन पाहिजे रस्ता नकोय एवढीच शासनाला विनंती आहे कळ कवी शेतकरी जय महाराष्ट्र आज तुम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं नेमकं काय विषय तुमचा आमचा हा विषय होता की आम्ही पाटासाठी जमीन ऍक्वायर केलेली होती सरकारने ती एकोणीसशे एकोणसत्तर साली पाटावरती ती जमीन शेतकऱ्यांची ॲक्वायर केलेली असल्यामुळे आम्ही ती पाण्यासाठी दिली होती आम्हाला फक्त पाणी पाहिजे त्या पाटावरती आम्हाला रस्ता नको आहे सर्व शेतकऱ्यांचे सोळा हेक्टर जमीन ही पाण्यासाठी जी वापरण्यासाठी जी दिलेली ती रोडसाठी हे वापरायचा घाट घालतायत आणि सरकार ही एकाच व्यक्तीच्या मागे एकच व्यक्ती या जमिनी फक्त त्याचा स्वतःचा वैयक्तिक स्वार्थासाठी ही जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतोय ती ती शेतकऱ्यांच्या पोटावरती लात मारल्यासारखं आहे आणि शेतकऱ्यांच्या पोटावरती लात मारू नये म्हणून सर्व आमच्या गावाच्या सर्व शेतकरी आणि महिला मंडळ बन भगिनींनी हे इथपर्यंत एका ग्रामीण भागातून तर शेठ शहरी भागापर्यंत कलेक्टर साहेबांपर्यंत आम्हाला या इथपर्यंत यावं लागतं कारण हा बेकायदेशीर वृत्ती आहे की आम्ही पाण्यासाठी संपादित केलेली जमीन ही रोडसाठी संपादित मागतायत आणि बेकायदेशीर त्यांनी तो ठराव केलेला आहे हा महेंद्र बोरसे नावाचा आमचा सरपंच माजी सरपंच हा महेंद्र सरपंच अशासकीय सदस्य म्हणून याच्या या सदस्य म्हणून तो नियुक्त आहे आणि हा शासकीय सदस्याचं गैरफायदा घेतोय तो तो दबाव या अधिकाऱ्यांवरती आणतोय आणि बेकायदेशीर ग्रामसभेची मिटिंग त्यांनी घेऊन ती शेवळ साहेबांना ग्रामसभेची ती मिटिंग दिलेली आहे म्हणून आम्हाला हा पाटावरती रस्ता नको आमचं पुनर्वसन पाहिजे कारण आमचं पुनर्वसन हे अत्यंत गरजेचं आहे आमचं पुनर्वसन असं अत्यंत गरजेचं आहे की आमच्या गावातली घरं पडतायत आणि त्या ठिकाणी आम्हाला सर्व सुविधा ह्या नव्या गावामध्ये मिळाव्या मिळाव्यात आणि त्या ठिकाणी आमचं संपूर्ण अर्ध अर्ध काम पूर्ण झालेलं आहे तरी आम्हाला हा रस्ता नको आम्हाला पुनर्वसन पाहिजे वारंवार तुम्ही यासाठी निवेदन दिलेले आहेत पण मात्र तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही आहेत पुढचं तुमचा पाऊल काय राहणार आहे पुढचं पाऊल एक आमचं एकच आहे की आम्ही शासनाला वेळोवेळी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन शासन फक्त घेऊन घेतं आणि बघ्याची भूमिका घेतं म्हणून आम्हाला आमदारला काल मोर्चा काढावा लागला आणि तो मोर्चा काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी प्रांत साहेबांना तो मोर्चा तिथे प्रांत कार्यालयावरती घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी आमचं सर्व मा, मा मायाबहिणी आणि आमचे हे ग्रामस्थ शेवटी आत्महत्याला प्रवृत्त करण्याचं काम आणि हे पाप हे शासन करते म्हणून या ठिकाणी आता आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही तू आमची बाजू हे ऐकून घेत नसतील तर आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय उरणार नाही